दिवसाढवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झाली लाखोची चोरी. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. काल दिनांक 19 जून रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास बाजाराच्या दिवशी भरदिवसा चोरीची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शेतकऱ्यांच्या पैशाची रक्कम देण्यासाठी बँकेतून एका व्यापाऱ्याने काढलेले 4,80,000 रुपये असलेली रक्कम अज्ञात चोरट्याने लंपास केली आहे. संपूर्ण घटना सध्या CCTVमध्ये कैद झाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आज गुरुवार असल्यामुळे बाजार समितीमध्ये काल गुरुवार असल्यामुळे बाजार समितीमध्ये नेहमीप्रमाणे वर्दळ असते. त्यातच बंडू बस गोपाल अग्रवाल या व्यापाऱ्याने श्री जय अंबे ट्रेडर्स या प्रतिष्ठानात शेतकऱ्यांना देण्यासाठी बँकेतून रोकड काढली होती. ही रक्कम लाकडी पेटीत ठेवण्यात आली होती. बंडू अग्रवाल धान्य खरेदीसाठी काही क्षणाकरिता बाहेर गेले. तितक्यात दुकानात कोणीच नव्हते. ही बाब हेरून अज्ञात चोरट्याने पाळत ठेवत ती पेटीच पळवली. या दरम्यान एक दुचाकी चालक बाहेर लक्ष ठेवून होता. अगदी लहान दिसणाऱ्या या चोरट्याने ही पेटी दुचाकीवर लंपास केली. दिनांक 19 जून 2025 रोजीची ही घटना. व्यापारी बंडू अग्रवाल यांच्या दुकानातील गल्ल्याची पेटी घेऊन एक चोरटा पळाला. चौथुमल डुंगलाल अग्रवाल अचलपूर कशिनर एजंट कॅशिशनर एजंट येताच त्यावर ठेवून दोघेही रफूचक्कर झाले. या चोरीची माहिती होताच परतवाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अचलपूर समितीतील CCTV footage तपासले असता संशयित चोरटा कॅमेरामध्ये कैद झाल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांकडून सदर फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवायचे आणि त्याचा माग काढायचा प्रयत्न सध्या सुरू आहेत. दरम्यान भरदिवसा आणि गर्दीच्या ठिकाणी झालेल्या या चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ कारवाई करायची अशी मागणी देखील परिसरातील व्यापाऱ्यांकडून होत आहे. विशेष म्हणजे चोरटे बाजार समितीच्या अचलपूर गेट मार्गे बाहेर पडले असताना त्यावेळी बाजार समितीचे कर्मचारी गेटवर तैनात होते. अशा प्रकारे दिवसाढवळ्या चोरीची घटना झाल्याचे बाजार समितीच्या आवारात लाखो रुपये घेऊन बसलेल्या अडत्या व व्यापाऱ्यांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह सध्या निर्माण झाले आहे.